चोवीस जानेवारी एकोणीसशे सहासष्टचा दिवस होता. दिल्लीवरून व्हिएनासाठी उड्डाण भरण्यासाठी सज्ज होतं air india चं बोईंग सातशे सात हे प्रवासी विमान, ज्याला कांचनजंगा सुद्धा म्हटलं जायचं. याच air india च्या फ्लाईट एकशे एक मध्ये बसले होते डॉक्टर होमी भाभा, भारतीय परमाणु शक्तीचे जनक, आणि त्यांच्यासोबतच या विमानामध्ये होते एकशे सहा प्रवासी व अकरा विमानातील कर्मचारी. तेव्हाच्या काळामध्ये व्हिएनाला जाण्यासाठी डायरेक्ट फ्लाईट नव्हती, त्यामुळे हे विमान मुंबईच्या सांताक्रूज इंटरनॅशनल एअरपोर्टवरून निघालं. त्याचा पहिला स्टॉप होता दिल्ली इंटरनॅशनल एअरपोर्ट, दुसरा स्टॉप होता लेबनॉनच्या बेरूत या शहरातला एअरपोर्ट व नंतर ते जिनिव्हा या देशाच्या एअरपोर्टवरती लँड होणार होतं व त्याचा शेवटचा स्टॉप होता लंडन. पण हे विमान लंडनला कधी पोहोचलंच नाही. दिल्लीच्या इंटरनॅशनल एअरपोर्टवरून कांचनजंगाची फ्लाईट एकशे एक उड्डाण भरते. सर्व काही ठीकठाक सुरू होतं, पण अचानक सात वाजून दोन मिनिटांनी चार हजार आठशे सात मीटर उंचीवरती हे विमान असताना फ्रान्सच्या माउंट ब्लॅक या बर्फाच्या पर्वतांवरती धडकून ते क्रॅश होतं आणि विमानात असणाऱ्या सर्वची सर्व एकशे सतरा लोकांचा क्षणात मृत्यू होतो. या अपघातामध्ये डॉक्टर होमी भाभा यांचं सुद्धा निधन होतं आणि देशावर दुःखाचा डोंगर कोसळतो. हे विमान तिथेच क्रॅश होतं जिथं एकोणीसशे पन्नास मध्ये air india चं मलाबार प्रिन्सेस हे विमान क्रॅश झालेलं होतं. कांचनजंगाची फ्लाईट एकशे एक जिथं क्रॅश होते त्या जागेवरती कोणाचेच मृतदेह सापडत नाहीत. अहो मृतदेह सोडा, साधा मलबा सापडणं सुद्धा कठीण होऊन बसतं. ज्या ब्लॅक बॉक्समुळे कळू शकलं असतं की हा अपघात कसा झालाय, ते ब्लॅक बॉक्स सुद्धा सापडत नाही. वातावरण खराब असल्यामुळे शोध मोहीम थांबवावी लागते आणि या अपघाताची चौकशी करण्यासाठी फ्रेंच सरकार एक समिती स्थापन करतं. ही समिती सप्टेंबर एकोणीसशे सहासष्ट मध्ये चौकशी सुरू करते व मार्च एकोणीसशे सदुसष्ट मध्ये आपला रिपोर्ट पब्लिश करते. या रिपोर्टमध्ये असं सांगितलं जातं की डोंगरावरती झालेल्या बर्फवृष्टीमुळे व पायलट आणि एअर ट्रॅफिक कंट्रोलरमध्ये झालेल्या गैरसमजामुळे हा अपघात झाला आहे. विमानाच्या कमांडरने त्या परिसरातील डोंगरांपासून असणाऱ्या विमानाच्या अंतराचा चुकीचा अंदाज लावला होता आणि सोबतच विमानाचे एक रिसिव्हर सुद्धा त्यावेळी बंद पडलेलं होतं. आणि भारत सरकार सुद्धा या फ्रेंच कमिटीचा हा रिपोर्ट स्वीकारतं, पण तरीही डॉक्टर होमी भाभांच्या मृत्यूबद्दल एक असं चर्चा होते की हा अपघात नाही तर हा एक कट होता. कारण डॉक्टर होमी भाभांच्या मृत्यूआधी तेरा दिवस म्हणजेच अकरा जानेवारी एकोणीसशे सहासष्टला भारताचे तत्कालीन पंतप्रधान lal bahadur shastri यांचा सुद्धा अगदी संशय पद्धतीने मृत्यू होतो. जेव्हा त्यांचा मृत्यू झाला तेव्हा ते सोव्हिएत युनियनमधील ताशकंद या शहरामध्ये होते, कारण इथेच त्या दिवशी भारत आणि पाकिस्तान यांचा ऐतिहासिक ताशकंद करार झाला होता आणि त्याच ताशकंद शहरामध्ये lal bahadur शास्त्रींचा मृत्यू होतो. आणि त्यानंतर तेरा दिवसातच डॉक्टर होमी भाभा ज्या air india च्या विमानामधून प्रवास करत असतात ते क्रॅश होऊन त्यांचा सुद्धा मृत्यू होतो. आणि याच पंधरा दिवसांच्या काळात भारताचे दोन मोठे चेहरे या जगाचा निरोप घेतात. हेच दोन चेहरे पुढच्या काळात एक दोन वर्षात असं काही करणार होते ज्याची संपूर्ण जगाला धडकी भरली होती आणि याचा सगळ्यात जास्त फटका अमेरिकेला बसणार होता. आणि यामुळेच अमेरिकेच्या सी I A या गुप्तचर यंत्रणेने डॉक्टर होमी भाभांना मारण्याचा कट रचल्याचा संशय व्यक्त होऊ लागला आणि पुढच्या काळामध्ये तशा काही गोष्टी सुद्धा समोर आल्या. पण नक्की भविष्यामध्ये डॉक्टर होमी भाभा यांच्या मदतीनं भारत असं काय करणार होता की ज्याची अमेरिकेला धडकी भरली होती? तर घडलं असं होतं की दुसऱ्या महायुद्धानंतर जग अमेरिका आणि सोव्हिएत रशिया अशा दोन गटांमध्ये विभागलं गेलं होतं.
त्यात अमेरिका वर्सेस रशिया अणुबॉम्ब निर्मितीची यांच्यामध्ये जणू स्पर्धाच लागली होती. हे तंत्रज्ञान कोणाच्याही हाती लागू नये असं दोन्ही सुद्धा देशांना वाटत होतं, कारण तेव्हा फक्त अमेरिका आणि रशिया यांच्यासारख्या विकसित देशांकडेच अणुबॉम्ब होते आणि तसे तंत्रज्ञान सुद्धा त्यांच्याकडेच अवेलेबल होतं. आणि याच तणावाच्या परिस्थितीमध्ये एकोणीसशे पासष्टमध्ये ऑल इंडिया रेडिओवरती एक मुलाखत येते. ती मुलाखत असते डॉक्टर होमी भाभा यांची. या मुलाखतीमध्ये डॉक्टर होमी भाभा असं म्हणतात की जर मला भारत सरकारने परवानगी दिली तर पुढच्या अठरा महिन्यांमध्ये आम्ही अणुबॉम्ब बनवू. आणि या एका वाक्यामुळे अमेरिकेच्या पायाखालची वाळू सरकते, कारण अमेरिकेला माहीत होतं की जर भारताने अणुबॉम्ब बनवला तर भारत एक मोठी परमाणु शक्ती होईल. आणि या सगळ्यांसोबतच अमेरिकेला धडकी भरण्याचं अजून एक कारण म्हणजे हा तोच काळ होता जेव्हा भारत आणि रशियामधील मैत्रीपूर्ण संबंध वाढत होते. डॉक्टर होमी भाभा व तत्कालीन पंतप्रधान lal bahadur shastri परमाणु शक्ती विकसित करण्यावरती काम करत होते. पण या दोघांमधली एकही गोष्ट तिसऱ्या व्यक्तीला माहीत नव्हती. आणि हे सर्व सुरू असतानाच या दोघांचाही तेरा ते चौदा दिवसांच्या अंतराने रहस्यमय पद्धतीने मृत्यू होतो. या मृत्यूला एक अपघात म्हणून फाईल्स बंद होतात आणि हे एक रहस्य रहस्यच राहतं. दोन हजार आठ मध्ये कन्व्हर्सेशन विथ the crow या पुस्तकात अमेरिकेची गुप्तचर संघटना सी I एच्या माजी अधिकारी रॉबर्ट क्रॉली आणि पत्रकार ग्रेगरी डक्स यांच्यातील एक संभाषण प्रकाशित होतं, ज्यात क्रॉली डक्सचा सांगतो एकोणीसशे साठच्या दशकात भारताने अणुबॉम्बवरती काम करायला सुरुवात केली होती. ते किती चालाक आणि हुशार आहेत आणि ते लवकरच जगातील सगळ्यात मोठी परमाणु शक्ती बनणार आहेत हे दाखवण्याचा ते प्रयत्न करत होते. अजून दुसरी गोष्ट म्हणजे ते रशियाच्या खूप जवळ जात होते. पुढे या संभाषणामध्ये तो असं म्हणतो की डॉक्टर होमी भाभा हे त्या परमाणु शक्तीचे जनक होते. आम्ही त्यांना खूप समजावण्याचा प्रयत्न केला पण त्यांनी आमचं ऐकलं नाही. ते म्हणाले की जगातील कोणतीही शक्ती त्यांना आणि भारताला परमाणु शक्ती असलेल्या देशांबरोबर येण्यापासून रोखू शकत नाही आणि हाच आपल्यासाठी धोका बनला होता. म्हणून मग ते ज्या विमानाने जाणार होते त्यात बॉम्ब प्लांट केला गेला. पुढे क्रोली असं म्हणतो की खरं तर व्हिएना या शहरावरतीच विमान आल्यानंतर स्फोट घडवायचा होता, पण शहराचं मोठं नुकसान होईल हे लक्षात घेऊन पर्वतांवरती स्फोट घडून आणला. पुढे याच पुस्तकामध्ये असं म्हटलंय की लाल बहादूर शास्त्रींना भारताला परमाणु शक्ती बनवायचं होतं म्हणून आम्ही त्यांचाही काटा काढला. आणि या सगळ्या संभाषणानंतर सी I एकडे संशयी पद्धतीने बघितलं गेलं, पण या संभाषणाची कधीच पुष्टी झाली नाही. आणि अशा प्रकारे वेळेसोबतच air india च्या बोईंग सातशे सात म्हणजेच कांचनजंगा या विमानाच्या फ्लाईट एकशे एकचा अपघात एक रहस्यच राहिलं. हे सगळं आता आठवण्याचं कारण म्हणजे दोन तीन दिवसांपूर्वी अहमदाबादमध्ये टेक ऑफ नंतरच्या दहा मिनिटांमध्येच क्रॅश झालेलं air india चं विमान, ज्यातील दोनशे एक्केचाळीस प्रवाशांनी आपला जीव गमावला व ते विमान ज्या हॉस्टेलवरती जाऊन कोसळलं ना तेथील शिकाऊ डॉक्टरांचा सुद्धा यात दुर्दैवी मृत्यू झाला आणि संपूर्ण देश दुःखात बुडाला.